सोलापुरात गतिमंद युवतीस चल तुला घरी सोडतो असे खोटे सांगून दुचाकीवर निर्जन ठिकाणी नेऊन दुष्कर्म केल्याप्रकरणी एकास अटक करण्यात आली आहे. शिवानंद काशीनाथ गुरव, राहणार हसापूर अक्कलकोट असे त्याचे नाव असून त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. याबाबत पीडितेच्या नातेवाईकाने फिर्याद दिली असून आरोपीवर सोलापुरातील फौजदार चौडी पोलीस ठाण्यात 15 जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडिता ही 13 जानेवारी रोजी अंधार पडत असताना सिद्धेश्वर मंदिर परिसरात थांबली होती. ती गतिमंद असल्याचे लक्षात आल्यानंतर आरोपीने तिला चल तुला तुझ्या घरी सोडतो असे खोटे सांगून दुचाकीवर बसवून गाणगापूर रोडच्या दिशेने नेऊन गेला. तिथे निर्जन ठिकाणी तिच्यावर दुष्कर्म केले. तिला तिथेच सोडून तो पळून गेला. ही बाब त्या परिसरात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या लक्षात आली. त्यांनी पोलिसांशी संपर्क साधला आणि घटनास्थळी पोलीस आले. त्यांनी पीडितेस ठाण्यात आणण्यात आले. त्यानंतर नातेवाईकांनी फिर्याद दिल्याने हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.